नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी नागरिकशास्त्र विषयातील पाठ क्रमांक सहा मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्ये या पाठाचा स्वाध्याय पाहत आहोत. प्रश्न पहिला, शासनावर कोणते निर्बंध असतात याचा खालील चौकटीत तक्ता तयार करा. एक, शासनाने नागरिकांमध्ये जात, धर्म, वंश, भाषा व लिंग यांवर आधारित भेद करू नये. दोन, कोणालाही कायद्यापुढील समानता व कायद्याचे समान संरक्षण नाकारू नये. तीन, कोणत्याही व्यक्तीचे जीवित हिरावून घेऊ नये. चार, धार्मिक कर लादू नयेत. प्रश्न दुसरा, खालील विधाने वाचा व होय किंवा नाही असे उत्तर लिहा. एक, वर्तमानपत्रात दिलेल्या नोकरीच्या जाहिरातीत महिला पुरुष या सर्वांसाठी जागा असतात. होय. दोन, एकाच कारखान्यात एकच काम करणाऱ्या स्त्री पुरुषाला वेगवेगळे वेतन मिळते. नाही. तीन, शासनाद्वारे आरोग्य सुधारण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या जातात. होय. चार, राष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या वास्तू, स्मारके यांचे संरक्षण करावे. होय. प्रश्न तिसरा, का ते सांगा. एक, ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके यांचे संरक्षण करणे. उत्तर, भारतीय नागरिकांना आपल्या जबाबदारींची जाणीव व्हावी म्हणून संविधानात मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानुसार ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके यांचे संरक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. दोन, वृद्धांसाठी पेन्शन योजना राबवली जाते.
वृद्धांनी आपल्या उमेदीच्या काळात देशाच्या विकासासाठी योगदान दिलेले असते. त्यामुळे वृद्धापकाळात त्यांचा सांभाळ करणे शासनाची जबाबदारी बनते. वृद्धत्व, अपंगत्व, बेकारी यापासून संरक्षण व्हावे यासाठी वृद्धांसाठी पेन्शन योजना राबवली जाते. प्रश्न तिसरा, सहा ते चौदा वयोगटातील बालकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली जाते. उत्तर, आजची मुले हे भारताचे उद्याचे भविष्य आहे. परंतु सहा ते चौदा वयोगटातील बालके दारिद्र्य व घरातील जबाबदारी यांमुळे त्यांना शिक्षण घेता येत नाही. पालक या मुलांना कामावर पाठवतात. परंतु शासनाने सहा ते चौदा वयोगटातील बालकांसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा केलेला आहे. त्यामुळे मुलांना शिकवणे हे पालकांचे कर्तव्यही आहे. म्हणूनच सहा ते चौदा वयोगटातील बालकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली जाते. प्रश्न चौथा, योग्य की अयोग्य का ते सांगा. अयोग्य विधान दुरुस्त करा. एक, राष्ट्रध्वज जमिनीवर पडू न देणे. हे विधान योग्य आहे, कारण राष्ट्रध्वज हे आपल्या राष्ट्राचे प्रतीक आहे. त्याची शान राखणे हे आपले कर्तव्य आहे. दोन, राष्ट्रगीत चालू असताना सावधान स्थितीत उभे राहणे. हे विधान योग्य आहे, कारण राष्ट्रगीताचा आदर करणे हे आपले कर्तव्य आहे. तीन, आपल्या ऐतिहासिक वास्तू वास्तूंवर आपले नाव लिहिणे किंवा कोरणे हे अयोग्य आहे, कारण ऐतिहासिक वास्तू हा आपल्या संस्कृतीचा वारसा आहे. त्याचे ज जतन व संवर्धन करणे हे आपले कर्तव्य आहे. चार, सारख्याच कामासाठी पुरुषांपेक्षा स्त्रियांना वेतन कमी देणे. हे अयोग्य आहे, कारण समान कामासाठी समान वेतन असे मार्गदर्शक तत्व आहे. त्यामुळे स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये भेदभाव न करता दोघांनाही समान वेतनच दिले गेले पाहिजे.
पाच, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता ठेवणे. हे योग्य आहे. सार्वजनिक ठिकाणी स्वच्छ ठेवणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. स्वच्छतेमुळे मनही प्रसन्न राहते आणि रोगराईचा प्रसार होत नाही. प्रश्न पाच, लिहिते होऊया. एक, संविधानातील काही मार्गदर्शक तत्त्वे पाठ्यपुस्तकात दिली आहेत, ती कोणती? पाठ्यपुस्तकात आलेली काही महत्त्वाची मार्गदर्शक तत्त्वे खालीलप्रमाणे. एक, शासनाने कोणताही भेदभाव न करता सर्वांना उपजीविकेचे साधन उपलब्ध करून द्यावे. दोन, स्त्री व पुरुषांना समान कामासाठी समान वेतन द्यावे. तीन, लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी उपाययोजना कराव्यात. चार, पर्यावरणाचे रक्षण करावे. पाच, राष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठिकाणांचे म्हणजेच स्मारके, वास्तू यांचे संरक्षण करावे. सहा, समाजातील दुर्बल घटकांना विशेष संरक्षण देऊन त्यांना विकासाच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात. सात, वृद्धापकाळात अपंगत्व, बेकारी यांपासून नागरिकांचे संरक्षण करावे. आठ, भारतातील सर्व नागरिकांसाठी समान नागरी कायदा करावा. दोन, भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वांमध्ये सर्व नागरिकांसाठी समान नागरी कायद्याची तरतूद का केली असेल? एक, संविधानाने प्रत्येक भारतीय नागरिकाला समान दर्जा दिलेला आहे. जात, धर्म, वंश, वर्ण अशा कोणत्याही कारणावरून नागरिकांमध्ये भेदभाव करता येत नाही. दोन, तरीही संविधानाने काही अल्पसंख्याक, दुर्बल घटक यांना विशेष अधिकार दिलेले आहेत. तीन, नागरिकांमध्ये अधिकारांबाबत भेदभाव होऊ नये यासाठी समान नागरी कायद्याची तरतूद मार्गदर्शक तत्वांमध्ये करण्यात आलेली आहे.
तीन. मार्गदर्शक तत्त्वे आणि मूलभूत हक्क या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे का म्हटले जाते? उत्तर, मूलभूत हक्कांमुळे नागरिकांना आवश्यक असे स्वातंत्र्य मिळते, तर मार्गदर्शक तत्वांमुळे लोकशाहीची मूल्ये रुजवण्यास पोषक वातावरण निर्माण होते. दोन. मूलभूत हक्कांना कायद्याचे संरक्षण असते, परंतु मार्गदर्शक तत्वांना कायद्याचे संरक्षण नसते. परंतु जनता दबाव तंत्राचा वापर करून शासनाकडून आपल्या मागण्या मान्य करून घेऊ शकते. तीन. मार्गदर्शक तत्त्वे ही देखील नागरिकांचे हक्कच आहेत, परंतु संविधानाने त्याला कायद्याचे संरक्षण दिलेले नाही. म्हणूनच मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्त्वे या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे म्हटले जाते. सहा. पर्यावरणाचे जतन व संरक्षण नागरिक कशा प्रकारे करू शकतात हे उदाहरणांसह लिहा. पर्यावरणाचे जतन व संरक्षण नागरिक खालील प्रकारे करू शकतात. एक. वृक्षारोपण करणे, वृक्षतोड थांबवणे, लावलेल्या झाडांचे जतन व संवर्धन करणे. दोन. प्लास्टिकचा वापर टाळणे. तीन. जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण टाळणे, त्यासाठी प्रयत्न करणे. चार. इलेक्ट्रॉनिक वाहनांचा वापर करणे. पाच. सेंद्रिय शेतीचा अवलंब करणे. सहा. सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता ठेवणे. सात. वणव्यांपासून जंगलाचे व जैवविविधतेचे रक्षण करणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.